आणि नांदेडच्या या पवित्र भूमीमध्ये या राज्यस्तरीय महसूल क्रीडा स्पर्धा आयोजित केल्याबद्दल मी या ठिकाणी जेव्हा माझ्याकडे महसूल मंत्री म्हणून जबाबदारी आली आणि आपली नस्ती माझ्याकडे आली की या राज्यामध्ये राज्यस्तरीय महसुली स्पर्धा व्हाव्या, क्रीडा स्पर्धा व्हाव्या, त्यावेळी मला माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या मन की बातमधल्या मागच्या पाच वर्षाच्या दहा वर्षाच्या अनेक बाबीमध्ये, अनेक मन की बातमध्ये स्पोर्टला का महत्त्व द्यावं, क्रीडा स्पोर्टला महत्त्व देऊन आपल्या देशाची उंची जगामध्ये कशी वाढावी याकरता त्यांनी केलेले मन की बातचे अनेक प्रसंग मला आठवले. आणि स्पोर्टच्या माध्यमातून भारत देश कसा मजबूत होऊ शकतो, विकसित भारताचा संकल्प कसा समोर जाऊ शकतो, संपूर्ण जगामध्ये भारताची पत कशी वाढू शकतं आणि भारताचं नाव हे जगभरात कुठल्या माध्यमातून जाऊ शकतं, त्यामधला अत्यंत महत्त्वाचा स्पोर्ट आणि क्रीडा विषय माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी विकसित भारताला जोडला आहे. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आणि या संकल्पाला साजेसं काम या स्पोर्टच्या माध्यमातून महाराष्ट्राने करावं याकरता माझ्याकडे नस्ती आल्यावर माननीय मुख्यमंत्र्यांशी मी चर्चा केली आणि माननीय देवेंद्र फडणवीसजी राज्याचे मुख्यमंत्री यांनी जो विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला त्या संकल्पावर स्पोर्टमध्ये सुद्धा त्यांनी या ठिकाणी पुढे जाण्याचे निर्देश या संपूर्ण राज्याच्या क्रीडा विभागाला दिले. आणि सोबतच जेव्हा मी त्यांना परवानगी मागितली, मला मुख्यमंत्री महोदयाचं अभिनंदन करायचं आहे की त्यांनी एका सेकंदात मला सांगितलं की राज्यामध्ये महसूल विभागाच्या क्रीडा स्पर्धा झाल्या पाहिजे, त्याकरता शासनाने पूर्ण मदत आपल्या महसुली अधिकाऱ्यांना केली पाहिजे. मी एकही मिनिट कमी न करता तात्काळ सही केली आणि राजेश कुमारला सांगितलं की अत्यंत उत्कृष्ट आतापर्यंत या महाराष्ट्रात कधी नव्हे एवढ्या चांगल्या महसूलच्या क्रीडा स्पर्धा झाल्या पाहिजे. आणि मला या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्व विभाग आपल्या विभागाची दखल घेतील आणि आपल्या विभागाने केलेल्या स्पोर्टप्रमाणे बाकी विभागही यातनं शिकून आपल्याला या महाराष्ट्रामध्ये स्पोर्टला पुढे नेतील अशा स्पर्धा या ठिकाणी आपण आयोजित केल्या. खरं तर मला या ठिकाणी या ठिकाणी आपले विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांची अभिनंदन करायचं आहे. त्यांचाही मला फोन आला होता की मला नांदेडला या स्पर्धा घ्यायच्या आहे. मला राहुलचेही अभिनंदन करायचं आहे, कारण राहुल कर्डिले हे वर्ध्याला विदर्भात असताना हे कार्यक्षम अधिकारी म्हणून त्यांनी काम केलं आणि त्यांचाही मला फोन आला की साहेब आम्हाला नांदेडला ही जबाबदारी द्या. मी एका मिनिटात त्यांना नांदेडची जबाबदारी दिली. नांदेडची या ठिकाणी स्पोर्ट घेण्याकरता, ही क्रीडा स्पर्धा घेण्याकरता जबाबदारी दिली. खरं तर त्यांनी अभिजित राऊत आणि आपले वडदकर या दोघांनी या ठिकाणी आपली भूमिका योग्य पद्धतीने पार पाडली. खऱ्या अर्थाने आम्ही त्यांचं राज्याच्या आपल्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांच्या वतीने नांदेडच्या कलेक्टर पासून तर पूर्ण टीमचं आपण सर्वांनी अभिनंदन करावं. मी सुद्धा त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर या ठिकाणी आपल्या या महाराष्ट्रातल्या महसूल विभागामध्ये, आपल्या सातही विभागामध्ये महसूलच्या अत्यंत आनंदाचा आणि महत्त्वाचा क्षण या मागच्या तीन दिवसात आपण अनुभवला. या स्पोर्टच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आपल्या सुप्त गुण, आपल्या ज्या स्पोर्ट आपल्याकडे आहे पण आपण त्या ठिकाणी ते प्रदर्शन करू शकत नव्हतो, ते प्रदर्शन योग्य पद्धतीने या ठिकाणी केलं. सांस्कृतिक कार्याच्या माध्यमातूनही आपल्या अधिकाऱ्यांनी, आपल्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी मिनिट टू मिनिटचं आपलं प्रदर्शन त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. मी तीन दिवसाचा जेव्हा आढावा घेतला, खरं तर एक चांगले स्पोर्ट, उत्कृष्ट नियोजन, उत्कृष्ट आयोजन आणि यातनं आपल्याला खऱ्या अर्थाने पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आपल्यातनं या राज्यामध्ये ऑलिम्पिक पर्यंत जाणारे खेळाडू आपल्या महसूलमध्ये तयार होऊ शकतात, ही भूमिका मला नांदेडमध्ये दिसली. आणि राज्यस्तरीयच नाही तर इंटरनॅशनल, नॅशनल लेवलला सुद्धा आपला महसूल विभागातला एखादा कर्मचारी कॉम्पीट करू शकतो, ही त्या ठिकाणी स्थिती आपण तयार केली आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला तुमचं सर्वांचं अभिनंदन केलं पाहिजे. या ठिकाणी आपल्या विविध स्पर्धामध्ये मला सांगितलं चौऱ्याऐंशी स्पोर्ट्स, चौऱ्याऐंशी ना एटी फोर स्पोर्ट्स, हे सोपं नाही आहे. एटी फोर स्पोर्ट खेळल्या जाणे आणि चौऱ्याऐंशी स्पोर्टच्या माध्यमातून तर आपण त्या ठिकाणी पुढे गेलोच आहे, पण सोबतच सांस्कृतिक कार्यामध्ये जेव्हा मी बघत होतो छोटी शॉर्ट फिल्म, एक सुंदर आयोजन सांस्कृतिक कार्याचं आपण या ठिकाणी केलं आहे. खरं तर जेव्हा खेळ खेळतो तेव्हा जय पराजयाचा विजय, जय पराजय हा विषय आपल्या डोक्यात असतो नाही, डोक्यात नसतो. प्रत्येक टीमला वाटतं मी जिंकलो पाहिजे आणि मग खऱ्या अर्थाने आपली टीम जी आहे ती टीम पुढे नेण्याचं कार्य आपण करत असतो. जिंकण्याकरताच आपण सारे या ठिकाणी खेळत असतो, पण कधी कधी आपल्याला त्यातून पराजय होतं, पण पराजयाच्या माध्यमातून पुढचा विजय हा प्रतिबिंबित होतो. आणि म्हणून पराजय झालेल्या टीमनी किंवा कुठल्याही स्पोर्टच्या स्पोर्टमध्ये असलेल्या व्यक्तींनी किंवा कुठल्याही अधिकारी कर्मचाऱ्यांनी पुढच्या काळामध्ये आपण विजय कसा होईल याकरता आपण लक्ष दिलं पाहिजे. या ठिकाणी मला या ठिकाणी एवढंच म्हणायचं आहे की स्पर्धा आली तर हार जिंक आहेत, पण त्या ठिकाणी जिंकणारा हा नेहमी पुढे अजून जाण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे आणि जिंकताना आपण त्या ठिकाणी सर्वांनी आपला जे तारतम्य या ठिकाणी बघितलं, मी बघितलं की जेव्हा स्पोर्ट्स सुरू होते, मला जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्ताचा फोन आला तेव्हा सांगितलं की अत्यंत चांगल्या पद्धतीचं प्रदर्शन करत असताना हरलेलाही आमचा कर्मचारी या ठिकाणी खुश का होता की त्यांना स्पोर्ट खेळायला मिळाला. बारा वर्षानंतर या ठिकाणी स्पोर्ट त्याचा आनंद त्यांना घेता आला. म्हणून पराजय झाला तरी, हरलो तरी त्या ठिकाणून जिंकण्याचाच आनंद प्रत्येक स्पोर्ट्समन या आणि प्रत्येक कर्मचाऱ्यामध्ये आहे. ही स्पोर्ट्समनशिपच आपल्याला खऱ्या अर्थाने पुढे नेतं आणि म्हणून त्या ठिकाणी आपण पुढच्या काळातही ही स्पोर्टमन स्पोर्ट्समनशिप आपण पुढे नेली पाहिजे, याकरता आपण सर्वांनी पुढाकार घेतला पाहिजे. खरं तर या ठिकाणी शंभर दिवसाच्या या महाराष्ट्र सरकारच्या योजनेचा भाग म्हणून आपण अनेक कार्यक्रम हाती घेतले आहे, अनेक सुधारणा हाती घेतलेल्या आहे. सातही विभागामध्ये आमूलाग्र बदल करण्याचे प्रयत्न आपण करतो आहे, पण या शंभर दिवसाच्या काळातला हा महसुली स्पोर्ट्स हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आपण त्या ठिकाणी केला आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी एवढंच सांगेल की आपण सर्वांनी आपल्या आपल्या स्पोर्टमध्ये पुन्हा पुढाकार घ्यायचा आहे. आपल्या दैनंदिन जीवनातल्या कर्मचारी म्हणून किंवा अधिकारी म्हणून जीवन जगताना, आपलं कर्तव्य पार पडताना आपली स्पोर्टमॅनशिप ही अजून उंची उंची त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. याकरता आपण आपले अधिकारी कर्मचारी म्हणून आपला वेळ आपल्या कामात देत असताना आपला जो सुट्टीचा दिवस आहे त्या काळामध्ये किंवा आपल्या दोन तास तीन तास आपल्या आयुष्यातले रोज देऊन आपल्या स्पोर्टला पुढे नेलं पाहिजे. मला आनंद होईल ज्या दिवशी महसूलमधला कर्मचारी अधिकारी या महाराष्ट्राच्या देशाच्या पटलावर खेळेल आणि इंटरनॅशनल लेवलला आपलं नाव करेल, त्या दिवशी खरा आनंद आपल्या महसुली खात्याला झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मला आठवतं की माननीय देवेंद्र फडणवीसजीशी जेव्हा आम्ही चर्चा करतो आमच्या मुख्यमंत्र्याशी, खरं तर आम्ही दोघेही नागपूरचे असल्यामुळे आमची नेहमी चर्चा होत असतं आणि त्यामुळं जेव्हा जेव्हा माननीय मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं तेव्हा तेव्हा आपल्या महसुली प्रशासनामध्ये ज्या स्पोर्ट्समनशिपनी, ज्या आपल्या कर्मचाऱ्यांनी आणि आणि आपल्या अधिकाऱ्यांनी स्पोर्टमध्ये उत्कृष्ट त्या ठिकाणी प्रदर्शन केलं आहे, ज्यांनी जिंकण्याचं प्रदर्शन केलं आहे त्यांना तर आपल्याला मेरिट द्यायचंच आहे, पण पुढच्या काळामध्ये थोड्या थोड्या कारणाने ज्यांचा पराजय झाला आहे त्यांना पुढे नेण्याकरता सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं आहे. या ठिकाणी एम पी एस सीमध्ये त्या ठिकाणी उत्तीर्ण झालेल्या गट अ आणि गट ब या चारशे अठ्ठ्याण्णव उमेदवारांना जेव्हा नियुक्ती आपण दिली तेव्हा त्या ठिकाणी स्पोर्टचाही विचार मोठ्या प्रमाणात झाला. आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने जेव्हा जेव्हा नियुक्तीचा विषय येईल तेव्हा तेव्हा ज्यांचा ज्यांचा स्पोर्टमध्ये उत्तीर्ण राहील, ज्यांना ज्यांना स्पोर्टमध्ये चांगला त्या ठिकाणी विजय मिळवला आहे किंवा स्पोर्टमध्ये प्राधान्य मिळवलं आहे त्यांना सुद्धा त्या ठिकाणी महसूलमध्ये प्रमोशन आणि नियुक्त्यामध्ये निश्चितपणे त्यांना त्यांचं अग्रस्थान मिळाल्याशिवाय राहणार नाही. ही बाब महाराष्ट्राचं सरकार त्या ठिकाणी आवर्जून करणार आहे. या ठिकाणी मी एकच सांगतो की आपण स्पोर्टमध्ये उत्कृष्ट तीन दिवस गाजवलेले आहेत. आपल्याला महसुली खात्यामध्ये परिवार म्हणून काम करायचं आहे. आज परिवार म्हणून जर आपण काम केलं तर महाराष्ट्राचं महसूल खातं हे देशातलं क्रमांक एक ते राज्य महसूल खात्याचं राहू शकतं. कारण मी इतर राज्याचा अभ्यास करताना आपल्या महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी इतर राज्यापेक्षाही उत्कृष्ट काम करण्याची एक प्रावीण्य आपल्यामध्ये आहे. ते प्रावीण्य आपल्याला पुढे न्यायचं आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने आपल्याला या ठिकाणी पुढच्या काळात काम करायचं आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगेल की आपल्या या महसुली प्रशासनामध्ये मोठे आमूलाग्र बदल पुढच्या काळात करायचे आहे. अनेक कायदे आपल्याला दुरुस्त करायचे आहे. अनेक कायदे दुरुस्त करून त्या ठिकाणी आपल्या राज्याच्या समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता आपल्याला काम करायचं आहे. अंत्योदयाचा विचार आपल्याला पुढे न्यायचा आहे. ज्यांच्या घरी अजूनही दिवा जळत नाही त्यांच्या घरी दिवा पेटला गेला पाहिजे याकरता आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून आपलं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार, आमचं सरकार हे गतिमान सरकार, पारदर्शी सरकार म्हणून त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतो आहोत. माझी आपल्याला विनंती राहणार आहे, खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपलं महसूल खातं हे देशातलं क्रमांक एकचं खातं म्हणजे मला तर त्या दिवशी चांगलं वाटेल किंवा मला त्या दिवशी वाटेल की महसूल खात्यांनी अत्यंत प्रावीण्य मिळवलं आहे. देशातल्या इतर राज्यांनी देशाच्या इतर राज्यांनी महाराष्ट्राच्या महसूल खात्याचा अभ्यास करण्याकरता या ठिकाणी या राज्यामध्ये आलं पाहिजे, तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांना एक प्रावीण्य मिळाल्यासारखं वाटेल. आणि मला विश्वास आहे, मला विश्वास आहे आपल्या टीमवर, महसूलच्या अधिकारी कर्मचाऱ्याच्या टीमवर, या राज्याचा महसूलचा खात्याचा प्रमुख म्हणून मला विश्वास आहे, कुटुंब प्रमुख म्हणून विश्वास आहे की आपल्या राज्यातल्या महसूल खात्यातले कर्मचारी अधिकारी अत्यंत प्रावीण्यपूर्ण काम करणारे आहेत. मी तुम्हाला एकच विनंती करणार आहे की प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला समजतं अशी नाही आहे. मी मंत्रिपदावर आहे त्यामुळे मला सारंच समजतं असं नाही आहे. प्रशासनाला माझी विनंती आहे, ज्या ज्या ठिकाणी महत्वाचे बदल करायचे आहेत, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता ज्या ज्या बाबी सरकारने करावयाची गरज आहे त्या बाबी स्पष्टपणे सरकारला कळवल्या पाहिजे.
आपल्या मनात कुठल्या गोष्टी ठेवून एखाद्या व्यक्तीचं नुकसान होत असेल तर त्याला ज्ञान काही उपयोगाचं नाही आहे. तुमच्यामध्ये प्रत्येकामध्ये काही ना काही सुप्त गुण आहे. परमेश्वराने प्रत्येकाला जन्म दिलाय, प्रत्येकाला एक वेगळं ज्ञान दिलाय. तुमच्या मनात तुमच्याकडे एखादी बाब अशी असेल जी आम्हाला माहिती नसेल, तुम्ही एखादा एखादा असा विषय पुढे नेऊ शकाल जो राज्याच्या हिताकरता असाल. आणि त्यामुळं माझी विनंती सर्व महसुली यंत्रणेला आहे, आपल्या सर्व विभागाला आहे की सरकारला उत्कृष्ट बाबी सुचवल्या पाहिजे, कायद्यामधले बदल सुचवले पाहिजे, प्रशासकीय बाबीमध्ये काय दुरुस्त केलं पाहिजे याचा सुधारणा करण्याकरता सरकारला कळवलं पाहिजे. मी तुम्हाला वचन देतो, राज्याच्या हिताकरता कुठलाही कायदा, कुठलीही प्रशासकीय बाब, कुठलाही नियम हा बदलवायचा असेल, मी शंभर टक्के तुमच्या साऱ्या लोकांचं म्हणणं ऐकून तुम्ही जर ते राज्याच्या दृष्टीने महत्वाचं असेल तर आपण ते बदल हे राज्य सरकारमध्ये केल्याशिवाय राहणार नाही. कारण आपला सर्वांचा हेतू आहे की महाराष्ट्राच्या जनतेला आपण न्याय दिला पाहिजे, याकरता आपल्याला काम करायचं आहे. या ठिकाणी मला अनेक निवेदनं आली आहेत. या निवेदनाच्या माध्यमातून हे सांगितलं गेलं की आपल्याला काही नायब तहसीलदार संघटनेच्या मागण्या आल्यात, काही कोतवाल संघटनेच्या मागण्या आल्यात, काही मुद्रांक शुल्क विभागाच्या मागण्या आहेत. मी मंत्री झाल्यानंतर सर्व संघटनांनी साधारण मला मागण्या या ठिकाणी केल्या आहेत आणि खऱ्या अर्थाने या मागण्या आहेत त्या फार मोठ्या नाही आहेत. मी ठरवलं आहे की महाराष्ट्राच्या आस्थापनाचे संपूर्ण निर्णय योग्य पद्धतीने करून देण्याची जबाबदारी मी स्वीकारलेली आहे. आस्थापनेचा कुठलाही विषय आस्थापनेचा कुठलाही विषय महाराष्ट्र सरकारमध्ये शिल्लक राहणार नाही याची काळजी मी घेणार आहे. आणि बघा, त्याची सुरुवात झाली आहे, त्याची सुरुवात आम्ही केली आहे. अनेक दिवसापासून जे आपले सिलेक्शन ग्रेडचे अधिकारी होते त्यांचं प्रमोशन होत नव्हतं. आज बघा, पुढच्या दोन तीन दिवसामध्ये बासष्ट सिलेक्शन ग्रेडच्या डेप्युटी कलेक्टरचं आपण त्या ठिकाणी प्रमोशन करतो आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आता अप्पर आयुक्ताच्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पोस्टिंग होणार आहे. लगेचच आपण खाली खाली जाणार आहोत. मी तुम्हाला वचन देतो की ॲडिशनल कलेक्टर पासून तर कोतवालापर्यंत जे जे आस्थापनाचे विषय महाराष्ट्र सरकारच्या नजरेसमोर येतील ते सर्व विषय महाराष्ट्र सरकार त्या ठिकाणी पूर्णपणे पूर्णपणे त्या त्या मागण्याला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्वांनी त्याची काळजी करू नका. जे जे माझ्या निदर्शनात येईल ते ते करण्याचा प्रयत्न करू, पण महसुली सुधारणा, महसुली कामामध्ये आपण सुधारणा केल्या पाहिजे. आर्टिफिशियल आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला पाहिजे, ए आयचा वापर केला गेला पाहिजे. आज बघा, मी परवा तपासलं, मी जेव्हा मंत्री झालो तेव्हा बघितलं एकोणीसशे बारा तेरा पासून म्हणजे दोन हजार बारा तेरा पासून दोन हजार बारा तेरा पासून चोवीस पर्यंत बारा वर्षामध्ये अकरा हजार आठशे केसेस या महसूल मंत्र्यांच्या कार्यालयात आहे.
अकरा हजार आठशे केसेसला न्याय द्यायचा आहे. मी रोज शंभर सुनावण्या घेतल्या तरी त्या ठिकाणी न्याय मिळू शकत नाही, इतके मोठे प्रलंबित त्या ठिकाणी प्रकरण आहे. या प्रकरणाला जर न्याय द्यायचा असेल तर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर केला पाहिजे. मी परवा एक प्रेझेंटेशन घेतलं, त्या प्रेझेंटेशनमध्ये सुनावणी करताना इकडलं मत काय तिकडलं मत काय, दोन्ही मत जर ए आयच्या सॉफ्टवेअरमध्ये टाकलं तर मेरिटवर काय निकाल निघू शकतो, तो निकाल सुद्धा आता ए आयच्या माध्यमातून आपल्याला मिळू शकतो. आणि म्हणून ए आयचा वापर हा सर्व महसुली खात्यामध्ये दिला गेला पाहिजे. नायब तहसीलदार ते महसूल मंत्र्यापर्यंत ज्या ज्या सुनावण्या असतील त्यामध्ये मेरिटवर जायचं असेल तर ए आयच्या माध्यमातून आपल्याला मेरिट मिळू शकतं. आज सुप्रीम कोर्टाने या केसमध्ये काय निकाल दिला, अशाच प्रकरणाच्या हायकोर्टमध्ये काय निकाल आले, या निकालाचा संदर्भ आपल्याला मिळू शकतो. आणि त्यामुळे माझी विनंती आहे विभागीय आयुक्तांना की आपल्या संपूर्ण महसूल खात्यामध्ये आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स आलं पाहिजे आणि त्याकरता आपण आता पुढाकार घेतला पाहिजे, जेणेकरून मेरिटवर कोणतेही निर्णय त्या ठिकाणी झाले पाहिजे, याकरता आपल्याला पुढाकार घ्यायचा आहे. आपण I G R मध्येही सुद्धा मुद्रांक विभागामध्ये मोठ्या सुधारणा करतो आहे. माझा तर विचार आहे, उद्या जर नांदेडमध्ये एखादी प्रॉपर्टी जर खरेदी करायची असेल तर नांदेडमध्ये नोंदणी करण्यासाठी, रजिस्ट्रेशन करण्यासाठी येण्याची गरज नाही. मुंबईतून बसून सुद्धा नांदेडमध्ये त्या ठिकाणी इथलं रजिस्ट्रेशन करता आलं पाहिजे. इतका मोठा बदल या ठिकाणी I G R मध्ये झाला पाहिजे. खरं तर कुठल्याही जिल्ह्यातली कुठलीही खरेदी खत हे करता आलं पाहिजे, याकरता सुद्धा आता मोठ्या प्रमाणात सुधारणा आपण करतोय. या ठिकाणी जमाबंदी आयुक्ताच्या माध्यमातून आपण विचार करतोय. या राज्यातलं एकही घर, तुम्हाला माझी विनंती आहे सर्वांना, खरं काम काय, या राज्यातला वाड्या पाड्या, धनगर वाड्यामधला, आदिवासी पाड्यामधला कुठलाही गरीब माणसाला त्याचं स्वामित्व मिळालं पाहिजे. स्वामित्व मिळालं नाही तर घर कुटुंब मजबूत होणार नाही. तुम्हाला सर्वांना माझ्यासोबत काम करायचं आहे. या राज्यातलं सर्वात मोठं टार्गेट आहे की महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला स्वामित्व मिळालं पाहिजे. आणि स्वामित्व ज्या दिवशी तुम्ही द्याल महाराष्ट्राच्या संपूर्ण जनतेला, त्या दिवशी महसूल खात्यातला सर्वात मोठा दिवस असेल. या राज्यातला प्रत्येक व्यक्तीकडे स्वामित्व आहे, याकरता आपल्याला काम करायचं आहे. महाराष्ट्र सरकारने तसा विचार केला आहे. लवकरच आपल्याला ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला नोंदणी करायची आहे. अनेक निर्णय आपल्याला घ्यायचे आहेत. या महसूल खात्याच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या माणसाला महसूल खातं हे खऱ्या अर्थाने आपलं लागलं लोकाभिमुख वाटलं पाहिजे. आणि मला विश्वास आहे, सरकारचा फेस शेवटी कोण आहे? सरकारचा फेस हे महसूल खातं आहे. ज्या दिवशी महसूल खातं निर्णय घेईल तेवढी उंची महाराष्ट्र सरकारची वाढेल. आणि म्हणून तुमचा सर्वांचा जर त्या ठिकाणी महत्वाचा रोल काय असेल तर महाराष्ट्र सरकारने ज्या भूमिका आम्ही या ठिकाणी मांडल्या आहे, जो संकल्प पत्र आम्ही जनतेला दिला आहे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जे पारदर्शी गतिमान सरकारचा निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयाला साजेसं काम आपल्या सर्वांना करण्याची गरज आहे. खरं तर शंभर दिवसामध्ये आपण जे निर्णय घेणार आहोत त्या निर्णयाचा आपण सर्वांनी पुढच्या काळामध्ये त्या निर्णयाला समोर नेलं पाहिजे.
मी या ठिकाणी एक विनंती करेन, आपण तो रोजचं काम करतोच, आपण रोजचं काम करतोच, जे महसुली कार्य आहे ते करतोच आहे, पण माझी विनंती राहील सर्व अधिकाऱ्यांना महाराष्ट्रातल्या, एक तरी नाविन्यपूर्ण कार्य आपण करून दाखवा. मी समाजाकरता एक नवीन काम हे केलं आहे. मला मागच्या वेळी जेव्हा मी अमरावती डिव्हिजनमध्ये गेलो, यवतमाळच्या जिल्हाधिकाऱ्यांनी मला चार पाच काम असे दाखवले जे महसूल खात्यामधल्या आपल्या कामाच्या व्यतिरिक्त असे नाविन्यपूर्ण चार उपक्रम त्यांनी केले. त्यांच्या दोन डेप्युटी कलेक्टरनी चांगले उपक्रम केले. काल मी उमरखेडला होतो, मी जेव्हा डेप्युटी कलेक्टरची बैठक घेतली त्या डेप्युटी कलेक्टरच्या बैठकीमध्ये मला दोन नाविन्यपूर्ण कामं त्या ठिकाणी आढळले. माझी विनंती आहे, महाराष्ट्र सरकार तुमचा गौरव करेल, कोतवाल असो की कलेक्टर असो, मी सर्वांचा गौरव करेल, प्रत्येक कर्मचाऱ्याचा गौरव करेल. एक तरी नाविन्यपूर्ण कार्य आपल्या जीवनात तुम्ही करून दाखवा जे समाजाच्या शेवटच्या माणसाच्या व्यक्तीच्या विकासाकरता राहील, याकरता माझी विनंती राहील. खरं आहे या गौण खनिज धोरण आणि वाळू धोरण यामध्ये आमूलाग्र बदल करण्याची गरज आहे. मी तुम्हाला शब्द देतो, पुढच्या दोन वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये एका दिवशी मी करू शकणार नाही, आपण करू शकणार नाही, आपली महसूल यंत्रणा करू शकणार नाही, पण दोन वर्षामध्ये तुम्हाला वाळू या धोरणामध्ये इतकं चांगलं आपण काम करू की महसुली कर्मचाऱ्यांना वाळू पकडायला जायची गरजच पडणार नाही. इतका चांगला निर्णय आपण वाळू धोरण आणणार आहे, जे इतकं सोपी आणि सहज करणार आहे की आपल्या कर्मचाऱ्याला रात्री रस्त्यावर कुठलंही वाहन अडवण्याची गरज पडणार नाही. आपण डिमांड बेस्ड सप्लायची अशी व्यवस्था करू की त्या ठिकाणी कुठल्याही वाळूच्या माफियाला उद्या ठिकाणी वाळू चोरीची गरजच पडणार नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात निर्णय आपण करणार आहोत, त्याची आपण काळजी करू नका. मला कळतं की रात्री बेरात्री जेव्हा तहसीलदार त्या ठिकाणी आपला कोतवाल उभा राहतो, त्यांच्या जीवावरती येतं आणि वाईटही वाटतं. जाफराबाद सारख्या घटना घडतात, कोणीतरी येतं त्या ठिकाणी आपल्या सर्वसाधारण नागरिकांच्या अंगावर वाळू टाकतं. म्हणजे परवाची घटना तर इतकी वाईट आहे की त्यांनी मन सुन्न झालं की आपल्या खात्यामधल्या त्या ठिकाणी एवढं लक्ष देऊ नये. हे माफिया ज्या पद्धतीने करतात आहे, कुणाचा जीव घेत आहे, या ठिकाणी आपल्या सर्वांना यातून शिकण्यालायक आहे. शेवटी प्रत्येकाचा जीव असतो, एक व्यक्तीचा जीव जाणे हा खऱ्या अर्थाने आपण न संपणारी हानी आहे. त्यांच्या परिवाराचं काय, त्यांच्या मुलाबाळाचं काय, त्यांच्या लहान लहान बाळाचं काय, शेवटी मजुराचं काय झालं, मजुराचं त्या ठिकाणी आज त्यांच्या परमेश्वराने तशी परिस्थिती निर्माण केली म्हणून तो मजूर आहे. आणि मजुराचा मृत्यू होणे हे काय आपल्यासाठी चांगलं नाही. आणि म्हणून आपल्याला खऱ्या अर्थाने ज्या ज्या वाळू धोरणामध्ये सुधारणा करायच्या असतील, मी तर त्या ठिकाणी वाळू धोरणाबद्दल तुम्ही या ठिकाणी उच्चार केला, यावेळी आपण निर्णय घेतला, वाळू धोरण आपण पब्लिक डोमेनमध्ये टाकला आहे. आणि पब्लिक डोमेनमध्ये मी तुम्हाला सांगतो, उद्या माझं वाळू धोरणाचं अंतिम प्रेझेंटेशन आहे. एकशे सदुसष्ट सुधारणा या ठिकाणी आपल्याला वाळू धोरणावर आलेले आहे. आणि जे पब्लिक डोमेनमध्ये ज्या सुधारणा आल्या आहेत, इतक्या महत्वाच्या सुधारणा आल्या आहेत की जनतेने, अधिकारी कर्मचाऱ्यांनी वाळू धोरणावर सुधारणा दिला आणि गौण खनिज धोरणावर सुधारणा दिला. त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीचं धोरण त्या ठिकाणी करतो आहे. मला कोणतरी बोलताना म्हटलं, जे स्पोर्टमध्ये मेरिटवर आले त्यांना तुम्ही दोन वेतनवाढी द्या, जे स्पोर्टमध्ये उत्कृष्ट करतात त्यांना दोन वेतनवाढी द्या. त्याचा विचार आम्ही नक्की करू. पण वाईट वाटतं कधी कधी, मी जेव्हा मंत्री झाल्यानंतर माझ्याकडे ज्या नस्ती येतात, काही मला निलंबनावर सही करावी लागतं, काही वेतनवाढी थांबवाव्या लागतात, काही ठिकाणी अभियोग दाखल करावे लागतात. माझी विनंती आहे की माझ्या तरी कार्यकाळामध्ये निलंबनाच्या फाईल माझ्याकडे येऊ नये, वेतनवाढीच्या वेतनवाढी कमी करण्याचा फाईल माझ्याकडे येऊ नये. आणि आपण सर्वांनी असा निर्णय घ्यावा महसूल कर्मचाऱ्यांनी की मी असं कुठलंही काम करणार नाही की मंत्र्यांना माझी वेतनवाढ थांबवावी लागेल, या ठिकाणी अभियोग दाखल करावा लागेल, तुमच्यावर त्या ठिकाणी तुमचं निलंबन करावं लागेल. याकरताही आपण कटिबद्ध झालं पाहिजे. शासन आपल्या पाठीशी उभा आहे. जो अधिकारी चांगलं काम करताय ना, त्या अधिकाऱ्यांना बदली करता मुंबईच्या मंत्रालयात याची गरज पडणार नाही. कोणालाही मुंबईच्या मंत्रालयामध्ये बदल्याकरता चकरा मारायची गरज पडणार नाही. कुठलीही बाब मी आपल्याला दाव्याने सांगतो, मंत्रालयामध्ये कोणाच्याही शिफारसीने, कोणाच्याही वशिलाने कोणतीही बदली होणार नाही आहे. मेरिटवर बदली होणार आहे. जो उत्कृष्ट काम करेल त्याला चांगली पोस्ट मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपण त्याची काळजी करू नका. सरकार यासाठी कटिबद्ध आहे. कोणाच्याही शिफारसी गरज पडणार नाही. मेरिटवर त्या ठिकाणी तुमच्या प्रमोशन ट्रान्सफर होणार आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने माझा निरोप या महसूल प्रशासनामध्ये गेला पाहिजे. काही त्याची काळजी करू नका. एखादा अधिकारी वारंवार जर त्या ठिकाणी ग्रामीण भागात काम करत असेल, त्याला बिना कुठल्याही वशिलाने चांगली पोस्ट मिळू शकेल. त्याकरता कोणत्याही वशिलाची गरज पडणार नाही, हाही शब्द मी आपल्याला देतो. आणि कुठलाही भ्रष्टाचार हा कोणत्याही बदलीच्या, ट्रान्सफरच्या, प्रमोशनच्या काळात होणार नाही, याची काळजी मी पूर्ण घेणार आहे. आणि जो भ्रष्टाचार करेल त्याला देवेंद्र फडणवीस सरकार सोडणार नाही, हेही त्या ठिकाणी मी जबाबदारी सांगणार आहे. आणि त्यामुळं आपल्याला कुठल्याही बदल्या ट्रान्सफर करता महाराष्ट्राच्या मंत्रालयामध्ये येण्याची गरज नाही. मी या ठिकाणी क्षेत्रीय कार्यालयाचा आकृतीबंध असेल तो मी पूर्ण करेल, ज्या ज्या काही बाबी असेल त्या पूर्ण करेल. लवकरच महाराष्ट्र सरकार अप्पर आयुक्त कार्यालय वापर अप्पर ॲडिशनल कलेक्टरचे अनेक कार्यालय वाढवत आहेत. लवकरच महाराष्ट्रामध्ये नवीन अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय वाढवण्याचा निर्णय आपण करतोय आणि पूर्ण आस्थापनासहित अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय आपण करतोय आणि अनेक अप्पर तहसीलदार कार्यालय आपण करतोय. संपूर्ण आस्थापना त्या ठिकाणी देणार आहोत. जवळपास माझ्याकडे आता पासष्ट अप्पर तहसीलदार कार्यालय वाढवण्याचे प्रस्ताव आले आहेत. चौदा ते पंधरा अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय वाढवण्याचे प्रस्ताव आले आहेत आणि असाही प्रस्ताव आला आहे की ना लातूर आणि नांदेडमध्ये एक विभागीय आयुक्त कार्यालय व्हावं आणि त्याकरताही सुद्धा एक विभागीय आयुक्त कार्यालय या मराठवाड्यात देण्याची भूमिका आपली आहे, त्याकरता आपण त्या ठिकाणी काम करणार आहोत. मी या ठिकाणी एवढंच सांगेल, महाराष्ट्र सरकार पूर्ण पाठीशी तुमच्या राहणार आहे. खूप ताकदीने काम करा आणि कुठलाही तहसीलदार, कुठलाही कोतवाल, कुठलाही कर्मचारी केव्हाही कोणती बाब माझ्या निदर्शनास आणून देऊ शकतं. तुम्ही हा विचार करू नका, मी तहसीलदार आहे, मी नायब तहसीलदार आहे, मी कोतवाल आहे, मी कसं महसूल मंत्र्याला सुचवू. मी तुम्हाला आज मुभा देतो आहे, तुमच्या नजरेत कोणतीही बाब असेल तुम्ही महसूल मंत्र्यांना डायरेक्ट सांगू शकता आणि तुमचा त्या ठिकाणी शासनाला तुमच्या नॉलेजचा उपयोग महाराष्ट्र सरकार करून घेईल, हेही वचन आपल्याला देतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो की आपण मला सांगितलं आहे की प्रत्येक वर्षी स्पोर्ट झाला पाहिजे, प्रत्येक वर्षी स्पोर्ट झाला पाहिजे आणि स्पोर्टचं अनुदान वाढवलं पाहिजे. दोन गोष्टी या ठिकाणी मांडल्या आहे. बारा वर्षानंतर स्पोर्ट होते नांदेडमध्ये आज, आणि त्यामुळं तुमची मागणी मी माननीय देवेंद्रजी फडणवीस जे आपले जे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या मान्यतेने तुमची मागणी मी मान्य करतो. माननीय मुख्यमंत्र्यांच्या परवानगीने मी प्रत्येक वर्षी महाराष्ट्रामध्ये आपल्या महसुली खात्याच्या स्फोट होतील आणि त्याकरता प्रत्येक स्फोट करता एक कोटी रुपये आपलं अनुदान, एक कोटी रुपये अनुदान महाराष्ट्र सरकार आपल्याला देईल आणि अत्यंत चांगला स्पोर्ट्स आपण करू. नांदेडनी जे केलं आहे ते तर उत्तमच केलं आहे, यापेक्षाही अतिउत्तम पुढच्या काळामध्ये पुढचा विभाग करेल आणि आपल्या महसूलमधनं चांगले ऑलिम्पिक प्लेअर तयार होतील, आपले इंटरनॅशनल प्लेअर तयार होतील, नॅशनल प्लेअर तयार होतील, अशी भूमिका आपल्याकडे व्यक्त करतो. आणि सोबतच महाराष्ट्राचं सरकार गतिमान सरकार आणि पारदर्शी सरकार राहील अशी अपेक्षा आपल्याकडे व्यक्त करतो आणि आपल्याला खूप खूप शुभेच्छा येतो. या स्पोर्ट अत्यंत चांगला केल्याबद्दल राहुल कर्डिले आणि संपूर्ण टीमचं पुन्हा अभिनंदन करतो. खूप खूप धन्यवाद.